होय, गणपतराव कुठे गेले?
गेलेत बाहेर जरा ते.
होय, घरी कोण नाही? होय.
नाही कोणच.
होय, नाही लग्नाची मागणी घालायला तुमच्या.
कुणाच्या?
तुम्ही माझ्याबरोबर लग्न करता का?
गावातली एवढी पोरं हँडसम माझ्या मागं लागल्यात आणि तुझ्या बरं लग्न करू होय. चल निघ.
हो रामभाऊ, गणपतराव दिल करा असा आशीर्वाद मला.
हम्म?
हा
देणार की.
होय कुठं दादा, पण अं, तुमचं काय मला खरं वाटत नाही, केशा बाजी मारणार.
द्यायला.
ए
अरे हाना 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 त्याला हाना.
उठवा त्याला इथनं.
हा
नाही गुड्डू दादा, तसं नाही, तसं नव्हतं मी म्हणत. म, होईन तुमचं बी बर का, मजाक केला थोडासा.
मजाक अरे व्हायलाच पाहिजेत माझं काम. कर रामभाऊ. हा आणि असं बी नाही झालं का नाही काय करतो माहिती आहे का, त्या गणपतरावाच्या नारड्याला सोरा लावतो
मग हो गुड्डू दादा, असं काय करू नका, नाहीतर पोरगी जायची आणि तुमचं गावातलं पद पण जायचं.
का. हा खरं आहे खरं.
गुड्डू दादा तुमचं राहू द्या, एवढे वेळ माझं बघा की राहू.
त्याला ठोका टाक रे एक रामभाऊ. हा
अरे इथं आता माझा नंबर आहे गुड्डू दादा नंतर.
हा
हा
आणि मग
तुझं काय मध्ये?
केशा बी म्हणला, अं, केशा बी म्हणला की अं, माझं नाही झालं ना तर तू बघ, आमचं झालंय सगळं,
मग माझा कधी आहे?
ए त्या केशाचं सारखं पन्नास वेळा नाव काढत जाऊ नका.
तर तू दे ना त्याला एवढं बार.
ए अरे आता काय इथं बसतो का मांडीव?
सांगा की पहिले काय
कोणाला आहे?
अरे हे तर बापराव.
बाबूराव ए
बाबे ए अरे काय बाबूराव
तुमचं काय चाललंय ना सर्व मला माहिती आहे.
काय चाललंय?
गणपतरावच्या पाहुण्यावर लाईन मारताय.
तुला कसं काय रे माहित?
मी आता भविष्य बघतो मी, म्हणजे मी सगळ्यांचे भविष्य बघितलं, सगळ्यांचं चांगलं झालं, पण मीच एवढा राहिलो, सगळे मोठे झाले.
लका म्हणजे सगळ्यांची भविष्य बघितली,
आय, एवढी पैसे बघितले.
हम्म.
सगळी मोठी झाली आणि तू हा लका, लका, लका.
हा, मीच बारका राहिलो.
पहिलं खरं खरं बरं का
मग गुड्डू दादाचं लग्न माहित असेल की कधी होणार आहे?
तुमचं लगीन होईल, पण त्याला लय कसरत करायला लागेल.
कसरत?
कसली?
कसली कसरत?
तुम्हाला जमन का पण ते?
जमन की. जमायला काय झालं, पाय हात गुडघ काय दान करायचंय ते दान करतो, डोळं बिळ.
अरे गुड्डू दादा आहे ना, काही बी करायचं आहे, संडास झोपून एक दिवस.
ए काय बी कसं म्हणताय रे?
आता Vatpornima आली, गावाच्या बाहेर एक मशानभूमी आहे, तिथे एक वडाचं झाड आहे, तिथं सात येड्या घालायला लागतील.
हा हा हा
सात
अरे ती बायकांची कामं झाली का? हा गाड्यांचं कसं काय, गडी कसं वड
हा.
तुम्हाला घालायच लागतील, तर याशिवाय लग्नच होणार नाही.
पुरते? अयो
अयो, लग्न नाही होणार म्हणलं गुड्डू दादा करावं लागेल राव.
नको नको. ए राम्या, अरे बायांची कामं कसं काय रे आपण करायची?
अहो गुड्डू दादा, बाया maharashtra चालवते ती, बाया मोठे मोठे विमान चालवते ती. नको तिथं बाया आता गड्या पाठीमागं उभा राहते या.
अहो आता देश चालवत्यात, मग आपल्याला येडा वडाला येडं घाला काय नको होतंय व्हय.
अरे रामभाऊ तू म्हणतोय त्यात पॉईंट आहे बरं का.
आणि लग्नासाठी काय पण.
तसं बी गुड्डू दादा तुमचं होतंय तेवढंच लय झालं, बाकीचं काय करायचं.
तो कशाला बसलोय आपल्यात?
त्याला एक आट आहे, कोणी हाणलं मारलं, दगडी हाणली तर कोणी मागच बघायचं नाही.
यार तिकडच्याला का बुताटकी लागल्यावर माग
बारक्या वाडाला केलं तर नाही का चालायचं?
नाही नाही, त्याच वडाला करायचं.
बरं मला एक सांगायचंय, ह्यांचं क- लग्नाचं काय रे?
हम्म. ह्यांचं बी होईल, पण ह्यांचं तसंच सोल्युशन आहे.
हा ह्योच आहे का?
हां.
हा
आम्ही बी घालायचो.
याला माझ्या जोडीला आला. बरं काय करतो, अं, जातो जा, आम्ही आता लागतो कामाला. हा गॉगल घालतो मी तुला का
केशाला खूप बोलावतो
आता लग्न
कशाला कशाला, अरे आपण बघ जाऊ, आपलं काय होतंय बघू. हा आणि गुण
ह्याच काय माहिती केशा केशा गप्प बस की.
तसं केश हँडसम आहे आमचा, त्याचं असं बी होता.
गुन्हा आला तर त्याला हे करू की. ए हे, चल रे रामभाऊ.
चला.
मग तू राहील केशाच.
रामभाऊ सगळं सामान घेऊन पटकन या तिथं.
हा कुठं दादा ऐका ना, अहो आमची आजी म्हणली एवढं लवकर नाही लग्न फिग्न करायचं, मला शिकवणार आहे ती.
अरे कशाचं शिकतोय का, चल
मी जातो, मला नाही यायचं, मला लग्नच नाही करायचं.
जा मग जा.
हे जा जाऊ दे, पळते केशा का.
यांना गाडूल्या वडाली येड, मी घालतो तिच्या घराला येड. टाइम झालाय तिचा.
उशीर झाला नाही ना आपल्याला? हो, इथं काय करताय तुम्ही?
काय नाही, ते पोपटरावची वाट बघतोय.
काय त्या पोपटरावच्या नादी लागत असता हो, जावा घरी पहिल्यांदा. मी वडाची पूजा करून आली तवर घरी थांबा, जाऊ नका कुठं.
बाय बाय बाय, भलतच नाटल्यात आज.
हा मग एकाच सण असतोय, जाऊ का घरी?
हा मी जातो घरी.
जा, दुसरीकडे जाऊ नका, त्या पोपटरावच्या नादी लागू नका.
हा
चल बाय, चल, उशीर होतो या, चल.
हे कार्ट्या चल घरी. हा चला, काय नाही झालं, होय घरी चल.
गुड्डू दादा हे काय
रामे बंड आहे काय रे?
आपल्याला तर म्हणत होता आजीने बोलावलंय, मला लग्न बिग्न करायचं नाही.
ये. भारी आहे ना?
एक नंबर.
हा भारी पण मेरे तुला अजून काय केलंय का रे? हा हं? हं? तिथं आम्हाला हे केलं आणि हे आलाय होय रे. लय ना का हे.
लईच चालू निघला, लग्नच नाही करायचं.
हा आपल्याला काय म्हणला? हा लका म्हणला आजीने स- सांगितलं शाळा शिकवणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. हा पण ते जाऊन दे. पण आता बघ दावच घेऊन आलोय वडाला. तुला सांग तू अशी गाठ मारणार आहे का नाही? अरे सात काय दीडशेच्या वर्ष सुद्धा ती आपली होऊन अं, मरणार शेवट. सोपं नाही.
पण गुड्डू दादा तुम्ही तर दाव आणलंय, पण माझा दोरा टिकेल का हो?
हम्म. अरे तो द्वारा जरी नसता आणला का नाही, माझ्या जर संपर्कात राहिला का नाही, तो असं जरी माझ्या मागे येडं घातलं का नाही तरी तुझं काम सक्सेस होणार आहे. सोपं काम नाही.
तुझं काय?
मी रबर आणलाय.
रबर?
हा, हे एकदा रबर बांधलं का नाही, ही झाडं वाळलं ना तरी रबर हलणार नाही.
हा हॅलो,
हा
अरे लय बी ताणून बांध नको रबर.
का अन्य काहीच नाही पाहिजे ती.
तुटायचं की.
अरे ते नाही निघायचं, पण लग्न बी व्हायला पाहिजेत. हा काहीतरी त्या झाडाने आशीर्वाद द्यायला पाहिजेत का नाही?
मग
का झाड मा वाळवतो ते रबर हे करून कायला काही लय ता पॅक बांध नको.
होईल की.
चला पटकीन.
चला चला.
चल बया, झालं आता पटकन. एकतर अजून शेळ्यांना खाया पाणी बी करायचंय मला. म्हणलं आधी वडाला जाऊन यावं पटकन, शेरड माझी उपाशी असतेली.
मग पण आपण उपाशी होतो म्हणून तर आलो की. जाऊ दे चला, आमचं ती कुठे गेलं तर काय माहिती, बघावं लागल कुठं गलीत फिरत बसल्या तर या. चला.
आवर आवर.
गुड्डू दादा, अहो, आपण चाललोय खरं, पण मला लय भीती वाटते.
कर कशाची भीती?
ती बाबूराव म्हणत नव्हता वय, कुणी हाणलं तरी बघायचं नाही, कुणी आवाज दिला तरी ऐकायचं नाही.
अरे एवढंच वय हो का, तुला सांगतो हाडळ जरी माग लागली का नाही ही दोरा आणि ती वड सोडायचा नाही. चल बेहू नको अजिबात.
कसं काय गावातली पोरं कामाला लावली आणि मी एकटाच तिच्यावर लाईन मारायला राहिले. होय, गणपतीराव कुठे गेले?
गेलेत बाहेर जरा ते.
होय, घरी कोण नाही होय?
नाही कोणच.
होय, नाही लग्नाची मागणी घालायला तुमच्या.
कुणाच्या?
तुम्ही माझ्याबरोबर लग्न करता का?
गावातली एवढी पोरं हँडसम माझ्या मागं लागल्यात आणि तुझ्या बरं लग्न करू होय. चल निघ.
आता मात्र कमाल झाली बुवा. ह्या उकिरड्याची दायना ना बारा वर्ष काय बावीस साल म्हणलं तरी नाही उजाडायची. ऐ उठ
कोण आहे?
इकडं इकडं. अरे सुद गेली होय. गावात सगळी माझी चव घालावली. बस खाली, बस खाली.
ए, तात्या काय तुझं रे झोपलंय माणूस?
सगळं नाव माझं गावात खराब केलंय तू.
का काय झालं तुला आता?
अयो, म्हणजे सकाळ सकाळ डोसून बी आलाय होय.
मग
हा म्हणूनच ते दुकानदार म्हणला तुला एक घोटाची सुद्धा दारू देत नसतो. माझे पैसे काढ, माझे पैसे काढ आता.
अरे माझ्याकडे पैसे नाहीत आता.
मग ही पिऊन प्यायला कुठून आली?
तुझं नाव सांगितलं की देतय ती मला उधार. आता तुला तर तुझ्या तुझ्याकडे पैसे नाहीत ना, पैसे कुठून आण तुला एक आयडिया सांगतो मी.
अवघड आहे बाबा. मी काय करायचं आता? पैसे कुठून आणायचे?
इकडे ये.
हा.
लय बोकडं इथं.
पैसात पैसा. चल मा वा तुझीच वाट बघत होतो मी इतक्या वाढो. तो कसा येशील आहे.
अंगाव नाही न्यायचं काही.
अयो गोजू भरलंय लका सगळं. चल सगळं गायब करू आता.
उचलायचं ना.
चल
अरे आता एवढ्या पैशाचं करायचं काय?
आता काय करायचं बघ.
आणि मला सांग, सुगंधा मावशीला जर वास आला तर काय करायचं?
हा त्याला कशाचा वास येतोय तवा
हा ती म्हातारी लय बेकार आहे, अख्ख्या गावाला आग लावीन.
हाय का?
हा आपल्यापर्यंत चटके नाही पोहोचले म्हणजे बरं.
आयला मग आता पैसे तात्यात द्यायचं कोणाकडं रे एवढं?
पैसे घरात ठेवू की आपण.
घरात कशाचं का ते पैसे घरात ठेवलं की कपडे धुयाचे नसले तरी बायको म्हणणार कपडे धुयाच्यात का?
मग असं करू, दारूवाल्याला देऊ आपण, ॲडव्हान्स देऊन ठेवू ना.
कशाच ॲडव्हान्स? दारूवाला बी परत दारू द्यायचं नाही. ती म्हणून कवा दिलं तर पैसे तुम्ही. आणि गावात कोणाकडे ठेवाय द्यावा तर ती म्हणून नाही दिलं. मग
मग असं कर, माझ्या पॅन्टीच्या खेच्यात ठेव. माझी बायको आठ आठ दिवस कपडे नाही धुत माझे.
होय का?
हा
मग आज करत घरी येताना पेंट हिरवं अडकून येत.
मी थोडी घाईच केलेलं लग्नाला, अजून थोडं जरी थांबलो असतो ना तर हिच्यापेक्षा मला चांगली बायको भेटली असती, माहितीये का?
आयला तात्या आपल्याला का पैसे असले तरी बोंब आणि नसले तरी बोंब.
अरे काय का बाबू मारतो का काय आता हाड्या हाड्या मी ये खाली.
अय बाबू कवा येऊन बसलाय तू इथं?
अर्धा तास झाला आलोय मी.
अर्धा तास बाबू तू काय ऐकलं नाही ना?
सगळं मला माहिती आहे.
काय काय ऐकलं बाबू तू?
तुम्ही तुमच्या बायकांना वैतागले ना,
बाबू मग त्याच्यावर काहीतरी उपाय तरी सांग.
तुम्हाला एक तोडगा स- देतो. तुम्हाला क- जमन का?
काय बी करीन बाबू मी. हे वा बायकोने मला एवढा वैताग आणलाय ना, तू म्हणला ना ह्या एरीत उडी हाण, एरीत बी उडी हाण.
Vatpornima असते का नाही, जी बायकांनी सात येड्या घातली का नाही, तीच वडाला तिथं जायचं आणि सहा येड्या काढून आणायचं.
हा हा
म्हणजे सहा येडं तोडून आणायचं आणि सहा सातवा येडा का ठेवायचा?
हां, सातवा असाच ठेवायचा.
नाही नाही, मी काय करतो, सात जन्माचं नाही, मी सातीची साती येडं तोडून आणतो. म्हणजे ह्या जन्मातच ही बायको बी खपावतो, जेणेकरून आहे ना ह्या जन्मात मला एखादी चांगली मस्तपैकी बायको भेटन.
लगेच येणार दुसरी बायको.
बाबू सक्सेसफुल होणार ना?
हां,
नाही झाल्यावर बाबू ह्या एरीत तुला बुडवी ना मी.
तुम्ही ना हे हे विधी केला का नाही,
बर
हा
तुम्हाला हेमा मालिनी आणि श्रीदेवी नट्या मिळते.
मी करणार. तू येतोय का?
नाही बाबा मी नाही येत.
मी जात असतो साती येडे तोडीत असतो, तू बस एकाच बायको बरोबर कुजत. ह्या जन्मात मी जर एखादी हिरोईन बायको नाही आणली तर तिथून पुढं माझं आता.
हा ए आण बाबा मी नाही येत. जा.
तुम्ही आणा, मी नाही येणार.
बाई आता सकाळच्या पारी झाडून काढते, शरडांना खाया पाणी करते. अगं बाया, शरड कुठं गेली माझी? आ हे काम त्या गुड्याच दिसतंय, मुडद्याच. गुड्या
काय चल बंद. काय रे
आवाज येतोय कसला तरी.
येतोय? अरे नाही येत कसला, चल लवकर. कोण बघतोय का बघ इकडं तिकडं.
इकडं तिकडं बघायचं नाही. बाबूरावने काय सांगितलंय?
माग बघू नको, माग बघू नको.
ऊ येतोय आवाज.
अरे नाही येत, मला येई नाही.
मला येतोय बांगड्यांचा. हॉटेल बिटेल आली का काय?
नाही आली.
ओ आताशी एक पेढा पूर्ण झालाय.
गुड्या,
हो
ए राम्या,
ओ आवाज येतोय बांगड्यांचा.
अरे गुड्या,
ओ तुम्हाला पण हाक मारली. ओ
अरे गुड्या, अरे गुड्या,
गुड्डू दादा तुम्हाला पण हाका मारती.
नाही रामभाऊ, मला कसं काय आवाज येई नाही?
अरे काय झालं दचकायला मुडद्या? हाड दिसती वैर सुगंधा मावशी की हाय मी? आ
आयला हे गुड्डू दादा काय करतो इथं? अरे काय गावातली पोरं बी वडाला येडं घालायला लागली का काय? आता नेमका बायकोने कोणत्या वडाच्या झाडाला येडा घातला असेल ती घालू बा, नाही तर असं एक शक्कल लढावतो. गावातले ना जेवढ्या वडाचे झाड आहेत ना, सतराशे साठ असू नाही तर किती असू, सगळ्याचे येडे तोडून टाकतो. म्हणजे आपण बी बायकोच्या त्रासातून मुक्तच व्हायचं आता. तसंच करतो आता, पहिलं गावाच्या बाहेरून सुरुवात करतो.
अरे काय करताय इथं बायांवानी? आ मुडदा बसावला ह्यांचा. ए, थांब.
हो
आ? काय रे माझी बोकडं नेताय सारखं चोरून तुम्ही? आ उठ.
मावशी, मी नाही नेलं बोकाड.
अ मग कोणी नेलं? आता तर माझा पाक गोटा साफ केला सा.
ए राम यार, काय झालं की माझ्यावर कसं येतंय काय?
गुड्डू दादा
बघितलं का रामभाऊ, लका आपण एवढं व्रत केलं, सगळं पाण्यात गेलो ना. चल चल लवकर रामभाऊ.
अरे माझ्या बोकडांचं काय? ह्यांचा मुडदा बसावला ह्यांचा.
मी काय नाही केलं, मी काय नाही केलं.
प्रेमाची भांडणं यांच्या घरी.
मुडदा बसावला ह्यांचा. कुठवर गेले ती काय जणू. आता हिकडं गेले ती का हिकडं गेले ती कुणास ठाऊक मुडद. बघते आता त्याच जरा ह्यांचा चांगला मुडदाच बसावते.
आजी बरं आहे का?
हा
आजी आजी बरं आहे का?
बरं आहे की रे बाबा.
अहो काय झालंय, आमच्या माग लागली हाडळ काठी घेऊन.
होय,
तुम्हाला इथनं जाताना दिसली का?
कशी अशी होती का रे?
हो अशी अशी.
अरे दम दम मुडद्यांनो कुठं पळताय रे? हा कुठं पळताय?
अगं मावशी पण झालंय काय?
झालंय काय म्हणजे माझा गोटा बसावलाच मुडद्या, गोटाला गोटा साफ केलाच की रे, हा?
हो हो हो.
होय, एक बोका ठेवलायस का मागच्या वेळेस बी?
अगं मावशी पण अगं मावशी पण कोणी तोडलंय बोकाड राव दरवेळेस?
हा अरे तो चोरलायस आणि कुणी चोरलाय म्हणजे?
अगं मावशी मी तुझ्या घराकडे फिरकलो सुद्धा नाही अजून.
घराकडे फिरकला नाही मग गोटा माझा कुणी साफ केला बरं? हा? कुणी कुणी साफ केला सांग? कुणी साफ केला? कुणी कुणी? हा?
ए बाबूराव, तुझ्या आता थांब येतात. काय कुठं केलं रे
दोघांची गोष्ट नाही व साधी, दोघांची गोष्ट नाही व साधी.
बाबूराव? आता तुला जीवेच मारित असतो मी आता.
गावातला कुणी बी लागना नादी, गावातला कुणी बी लागना नादी.
थांब.
मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी, मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी. सलाम करते दुनिया सारी, सलाम करते दुनिया सारी. देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत, आहो देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत. विदा सातारा सांगली कराड, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.